श्री गणेशाय नमः. नमस्कार, आपणा सर्वांना अनंत चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या या शुभ दिवशी आपण अनंत चतुर्दशीच्या दिवशी ऐकल्या जाणाऱ्या काही कथांचं श्रवण करणार आहोत. आजच्या दिवशीच गणेश भगवानांच्या मूर्तीचं विसर्जन केलं जातं. भाद्रपद शुक्ल गणेश चतुर्थीच्या दिवशी ढोल तासांच्या आवाजामध्ये नाचत गात गणपती बाप्पांना घराघरातून स्थापून पूजा अर्चा केली जाते. दहा दिवसांच्या या उत्सवात बाप्पांना विविध पक्वानांचा नैवेद्य अर्पण केला जातो आणि गणेश उत्सवाच्या शेवटी अनंत चतुर्दशीच्या दिवशी बाप्पांचे जलात विसर्जन केलं जातं. तर तुम्हाला माहीत आहे का की अनंत चतुर्थीच्या दिवशीच गणेश मूर्तीचं विसर्जन का केलं जातं? यामागं एक पौराणिक कथा प्रचलित आहे. ती कथा सांगितल्यानंतर तुम्ही अनंत चतुर्दशीची कथा ऐकणार आहात. मैत्रिणींनो, कथेला सुरुवात करूया. पौराणिक कथेनुसार एकदा महर्षी वेदव्यासांनी संपूर्ण महाभारत त्यांच्या अंतर्मनात अनुभवलं, पण ते लिहिण्यात असमर्थ होते. त्यांना असे लेखक हवा होता जो थांबता न थांबता लिहू शकेल. त्यांनी ब्रह्मदेवांना प्रार्थना केली. ब्रह्मदेवांनी गणेशाला सुचवलं, कारण गणेश हे बुद्धीचे देवता आहेत आणि तेच तुम्हाला मदत करू शकतील. महर्षी वेदव्यासांनी गणेशाला महाभारत लिहिण्यास सांगितले. गणेशजींनी महाभारत लिहिण्यास संमतीसुद्धा दिली. महर्षी वेदव्यासांनी गणेशाला चतुर्थीपासून सलग दहा दिवस महाभारताचे कथन केले आणि गणपती बाप्पांनी अक्षररूपी त्याचं लेखनसुद्धा केलं. दहा दिवसानंतर जेव्हा महाभारत कथा पूर्ण झाली आणि महर्षी वेदव्यासांनी डोळे उघडले तेव्हा त्यांनी पाहिलं की गणेशजींच्या शरीराचं तापमान खूप वाढलं होतं. त्यांच्या शरीराचं तापमान कमी करण्यासाठी महर्षी वेदव्यासांनी त्यांच्या शरीरावर मातीचा लेप केला आणि माती कोरड्या झाल्यावर त्यांचं शरीर कठोर झालं आणि माती झाडू लागली. तेव्हा महर्षी वेदव्यासांनी गणेशजींना सरोवरात स्नान घातलं आणि माती साफ करून घेतली. तर मैत्रिणींनो, या कथेनुसार ज्या दिवशी गणेशजींनी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली तो दिवस होता भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षातील चतुर्थीचा आणि ज्या दिवशी महाभारत पूर्ण झाले तो दिवस म्हणजे अनंत चतुर्दशीचा होता. म्हणूनच गणेशजींना दहा दिवसांपर्यंत प्रतिष्ठापित केलं जातं आणि अकराव्या दिवशी त्यांच्या मूर्तीचं विसर्जन केलं जातं. या दिवशी गणेश मूर्तीच्या विसर्जनापूर्वी विधीपूर्वक पूजा केल्यानंतर गणेशाच्या कानात आपली मनोकामना सांगितली तर ती बाप्पांच्या कृपेने नक्कीच पूर्ण होते अशी मान्यता आहे. प्रेमाने बोला गौरीपुत्र गणेशाची जय, अनंत भगवानाची जय.
प्रिय भक्तजन हो, आता श्री विष्णूंच्या अनंत स्वरूपाचे स्मरण करून आपण या कथेचा आनंद घेऊया. कथेला सुरुवात करते. एकदा महाराज युधिष्ठिरने राजसूय यज्ञ केला आणि यज्ञमंडपाचं अतिशय सुंदर आणि अद्भुत स्वरूपात निर्माण केलं. त्या मंडपात पाणी आणि स्थल यातील भ्रमण घडत होता. दुर्योधन एका स्थलाला पाण्याचा कुंड समजून त्यामध्ये पडला. द्रौपदीनं हे पाहून त्याचा उपहास केला आणि म्हटलं, अंधांच्या मुलांनी अंधच असावे. या कटुवचनामुळे दुर्योधन खूप दुखावला गेला आणि युधिष्ठिरांचा अपमान करण्यासाठी त्याने त्यांना जुगार खेळण्याचे आमंत्रण दिले. जुगारात कपट करून दुर्योधनाने पांडवांना बारा वर्षांचा वनवास दिला. वनवासात पांडवांना अनेक कष्ट सहन करावे लागले. एके दिवशी श्रीकृष्ण युधिष्ठिरांना भेटले भेटायला आले आणि तेव्हा युधिष्ठिरांनी त्यांना सर्व सांगितले. श्रीकृष्णांनी त्यांना अनंत चतुर्दशीचं व्रत करण्याला करण्याचा सल्ला दिला आणि सांगितले की या व्रतामुळे त्यांचे हरवलेले राज्य त्यांना परत मिळेल. श्री मधुसूदन भगवान म्हणाले, हे धर्मराज, तुम्हाला अनंत भगवानांना प्रसन्न करण्यासाठी अनंत चतुर्दशीचे व्रत विधिपूर्वक करायला हवे. या व्रताच्या प्रभावामुळे तुमची सर्व पापं नष्ट होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. हे व्रत केल्यामुळे तुम्ही सर्वांवर विजय मिळवाल. आणि यानंतर भगवान श्री मधुसूदन म्हणाले, हे धर्मराज, आता या व्रताची कथा ऐका. सतयुगात सुमंत नावाचे एक ब्राह्मण होते, ज्यांनी विशिष्ट गोत्रातील सुंदर कन्या दीक्षाशी विवाह केला होता. सुमंत मुनी आणि दीक्षा यांना सुशीला नावाची एक कन्या झाली. परंतु काही काळानंतरच दीक्षाला अतिशय तीव्र ताप आला आणि त्यामुळे तिचं निधन झालं. त्यामुळे ती नवजात कन्या आईविना राहिली आणि सुमंतांनी कर्कशा नावाच्या स्त्रीशी दुसरा विवाह केला, कारण त्यांना त्यांच्या मुलीचं पालन करायला कोणीतरी हवं होतं. पण दुर्दैवानं कर्कशाला सुशीला अजिबात आवडत नव्हती. सुशीला आपल्या सावत्र आईच्या वाईट वागणुकीमुळे खूप दुःखी होती, परंतु ती काहीही करू शकत नव्हती. सावत्र आई तिच्यावर खूप अत्याचार करत असे. जसजसा सुशीला मोठी होत गेली, ब्राह्मण सुमंत यांना आपल्या मुलीच्या विवाहाची चिंता वाटू लागली. त्यांनी श्रेष्ठ ऋषी कौंडिण्य यांच्याशी चर्चा केली आणि त्यांना विनंती केली आणि त्यांनी त्यांच्या गुणवती कन्येशी विवाह करावा. ऋषी कौंडिण्य यांनी त्यांच्या विनंतीला मान्यता दिली आणि सुशीलाशी विवाह केला. तर सुशीलाची सावत्र आई कर्कशा यावर देखील खुश नव्हती आणि सुमंत मुनींनी सांगूनही तिने सुशीलाला काहीही दिले नाही. दुःखी सुशीला आपल्या पतीसोबत विवाहानंतर निघून गेली.
ऋषींच्या आश्रमाकडे जात असताना त्यांना यमुना नदीच्या काठी काही स्त्रिया पूजा करताना दिसल्या. सुशीलाने त्यांच्याकडे विचारले तेव्हा त्या स्त्रियांनी सांगितले की त्या अनंत चतुर्दशीचं व्रत करत आहेत आणि हे व्रत अत्यंत पुण्यप्रदायक असं आहे आणि त्यांच्या प्रभावाने वैभवाची प्राप्ती होते. हे ऐकून सुशीलाने देखील व्रत करण्याचा संकल्प केला आणि विधिपूर्वक पूजा करून अनंत सूत्र धारण केलं. या व्रताच्या प्रभावामुळे ऋषी कौंडिन यांचं घर धनधान्याने भरून गेलं आणि त्यांच्याकडे सुखसमृद्धीचा वास झाला. परंतु ऋषी कौंडिन सुशीलाच्या या व्रताबद्दल अनभिज्ञ होते. एका अनंत चतुर्दशीला सुशीलाने श्रद्धेने पूजा करून अनंत सूत्र धारण केले, पण ऋषी कौंडिन यांना असं वाटलं की सुशीला त्यांच्यावर काहीतरी जादूटोणा करत आहे आणि हा धागा त्यांच्यासाठी बांधला आहे, त्याच्यासाठीच बांधला आहे. त्यांनी रागाने तो सूत्र तोडून अग्नीत फेकला आणि त्यांच्या या कृतीमुळे अनंत भगवान रुष्ट झाले आणि त्यानंतर ऋषी कौंडिन यांचं सर्व वैभव आणि सुख हळूहळू नष्ट झालं. या परिस्थितीने व्यथित होऊन ऋषी कौंडिन यांनी सुशीलाशी याचे कारण विचारले तेव्हा सुशीलाने त्यांना त्यांच्या चुकांची जाणीव करून दिली. आपली चूक ओळखून ऋषी कौंडिन वनात निघून गेले आणि मार्गामध्ये त्यांना एक आंब्याचं झाड, गाय, बैल, पुष्कर, एक हत्ती आणि एक गाढव भेटले. ऋषी कौंडिन यांनी त्यांच्याशी विचारलं की त्यांना अनंत भगवान भेटले आहेत का? सर्वांनी एकामागून एक नकार दिला. हताश होऊन ऋषी कौंडिन यांनी आपल्या प्राण्यांचा त्याग प्राणाचा त्याग करायचा निर्णय घेतला. तसंच ऋषी कौंडिन आपले प्राण त्यागणारच होते. अनंत भगवान यांच्या समोर प्रकट झाले आणि अखेरीस कौंडिन मुनींना भगवान अनंत यांच्या ब्रह्मांड स्वरूपाचं दर्शन झालं. अनंत भगवानांनी त्यांना सांगितलं की वनात जे प्राणी त्यांना भेटले होते ते सर्व मागील जन्मातील माणसे होती, ज्यांच्याकडून काहीतरी चूक झाली होती आणि त्याच कारणामुळे त्यांना या जन्मात हा त्रास सहन करावा लागत आहे. ऋषी कौंडिन यांनी अनंत भगवानांची क्षमा मागितली आणि अनंत चतुर्दशीचं व्रत करण्याचा संकल्प केला. या व्रताच्या प्रभावाने त्यांना लवकरच त्यांचे हरवलेले वैभव परत मिळाले. आशा आहे मैत्रिणींनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि जर आवडली असेल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम गंगणपते नमः.